साहेब यांच्या समेत शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगरसेविका, माजी नगरसेवक, त्यांच्या समेत आलेले सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मी आपणा सर्वांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. मान्यवरांच्या स्वागत आणि सन्मान सोहळ्याला या ठिकाणी मी सुरुवात करतोय. मी मंचावरती उपस्थित पनवेल तालुका भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य अध्यक्ष अरुण भगत साहेब आपणास विनंती या ठिकाणी करतोय. अरुण भगत साहेब आपणास विनंती या ठिकाणी करतोय की आजच्या या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे कार्याध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं त्यांचे या ठिकाणी आपण स्वागत करावं अशी विनंती आपण या ठिकाणी करतोय. तमाम जमलेल्या हजारो कार्यकर्त्यांना विनंती या ठिकाणी करतोय की जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं त्यांचं या ठिकाणी स्वागत. मी उरण तालुका भारतीय जनता पार्टी सन्मान्य अध्यक्ष रविशेठ भोईर आपणास विनंती या ठिकाणी करतोय की मंचावरती उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब यांचं देखील आजच्या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलार साहेब यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. मी मंचावरती उपस्थित युवा मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी रुपेजी धुमाळ आणि पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष सुमितजी झुंजार आपणास विनंती या ठिकाणी करतो की मंचावरती उपस्थित लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या ठिकाणी आपण स्वागत करावं अशी विनंती आपणास या ठिकाणी करतोय. मी मंडळ अध्यक्ष सन्माननीय कळंबोली अमर.